आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी दत्ता मिसाळ. आपण पाहतोय लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी. आज आपण आलेलो आहोत मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निधीतून तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या विशेष प्रयत्नातून पेनूर परिसरातील काही रस्ते काँक्रिटीकरण, काही रस्ते मजबूतीकरण किंवा इतर रस्ते हे मजबूत करण्यात आले आहेत. आपण आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला सांगा, हा रस्ता कधीपासून खराब होता आणि त्याची अवस्था कशी होती?
ह्याच्या आधी बी रस्ता जवळजवळ 35 वर्ष जवळजवळ खराबच होता. पावसाळ्यात येण्या जाण्यासाठी त्रास होत होता आणि त्रास चिखलातनं यायचं जायचं किंवा अजून अडचणी. नंतर आम्ही चरणराजच्या कानावर घातलं, बाबा आम्हाला रस्ते जरा अडचण आहे जास्त, रस्ता तेवढा करून द्यावा. त्यानं बी आपलं मंजूर करून आम्हाला करून दिलेला आहे कॉन्क्रीट रस्ता. कंप्लीट रस्ता होऊन एक 3 महिने झालं आणि ही रस्ताची अवस्था म्हणजे 60-70 वर्षापूर्वीची अवस्था आहे. म्हणजे जाण्यायेण्याचा रस्ता पूर्वीच आहे. म्हणजे पाणी जाई असल्यामुळं रस्ता पावसाळ्यात खराब होत होता. बायकांना याय जायचा त्रास किंवा लेकरांना असा होता, म्हणून आम्ही त्याकडे मागणी केली होती. त्यांनं आपलं रस्ता केलेला आहे.
खरं तर भारी वाटतंय खूप, कारण चरण बॉस यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि आमच्या इथं वैरणीचे वाहनं वगैरे गाडीवरती वरून आणायचो आम्ही, खूप अडचण व्हायची. कधी कधी गाड्या घेऊन पण पडलो आम्ही रस्त्यावरती. पण आता रस्ता खूप छान केला आहे. एकदा दोनदा सांगितल्यावरच रस्ता त्यांनी केलेला आहे. तर चांगला रस्ता पण झालेला, क्वालिटी रस्ता पण क्वालिटी केला आहे चांगला.
आपण मागणी केल्यानंतर किती दिवसात ती मागणी त्यांनी पूर्ण केली?
एक 15 ते 20 दिवसात त्यांनी केलेली आहे मागणी पूर्ण.
अगोदर चिखलातून जाताना खूप अडचण येत होती. आता खूप भारी वाटतं जाताना, शाळेतही जावं वाटतं जे लवकर.
कधी आम्ही दुसऱ्या पुढाऱ्याला घातलं होतं ते काय झालं नाही. आता चरणने केला ना रस्ता.
त्याची अवस्था एवढी खराब होती की नाही, एखादी टू व्हीलर पण जात नव्हते. आता सदैवानं चरणराजनं असं काम केलं ना की आतापर्यंत कुणाला जमलं नाही ते त्यांनी केलं आमच्यासाठी. विविध ठिकाणी पण त्यांनी असे रस्ते चालू केलेले आहेत आणि बहुतेक तर पूर्ण पण झालेले आहेत. अशा रीतीने त्यांनी अजून कामं करावेत. आमचं त्यांना अजून त्यांना काय म्हणतात त्याला पाठिंबा हे होत जाईल. तर असं म्हणणं आहे की येणाऱ्या आता जे जिल्हा परिषदची निवडणूक आहे त्यांना पण संधी द्यावी असं आम्हाला वाटतं.
रस्त्याचा आमचा प्रश्न मिटलेला आहे. चरणराज चवरे यांनी आमचा रस्ता चांगला करून दिलेला आहे. इथून चालत जाताना सुद्धा अडचण होत होती. सगळं त्यांनी व्यवस्थित करून दिलेलं आहे. आम्ही महिन्यात त्यांनी आम्हाला रस्ता करून दिला आहे मागणी केल्यापासून. इथून पुढे आम्ही त्यांना साथ देणार. त्यांनी आमच्यासाठी भरपूर कामे केली आहेत.
ते सांगा.
याच्या आधी आम्ही रस्त्याने जाताना रस्त्याने जाता सुद्धा येत नव्हतं. कामही होत नव्हती कोणती. 20 वर्षापासून आम्ही सांगत होतो, कुठलंही काम झालं नाही. आम्हाला महिन्यात रस्त्याचं काम करून चरणराज चवरे यांनी दिले आहे.
आता आम्ही राहतो या ठिकाणी जवळजवळ 500-700 लोकवस्ती आहे. जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून या रस्त्याची मागणी होती. ज्यावेळेस चरण चौरेची ग्रामपंचायत आली त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे मागणी केली. मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे असताना त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर केला. 2.5 किलोमीटर मुर्मीकरण रस्ता झाला. आणि आता कारण की बऱ्याच नेत्यांनी या रस्त्यासाठी प्रयत्न केला, परंतु ते कोणाला काय जमलं नाही, कोणाला काय मेळ लागला नाही. परंतु चरण चवरे यांच्या ज्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांनी हा रस्ता आम्हाला आश्वासन दिलं होतं की एक ग्रामपंचायत आल्यापासून एक 5-6 महिन्यात आम्ही हा रस्ता तुम्हाला करून देऊ. आणि 5-6 महिन्याच्या आत हा रस्ता पूर्ण झालेला आहे. कारण की इकडली सगळी आता लोकं खुश आहेत. ही रस्ता ज्यावेळेस हा रस्ता झालेला नव्हता त्यावेळेस या रस्त्याला चालतसुद्धा जाता येत नव्हतं, साधं चालतासुद्धा येत नव्हतं या रस्त्यावरून. एखादा दवाखान्याचा किंवा कोणाच्या एखादा डिलिव्हरीचा पेशंट आलं असेल तर दवाखान्यापर्यंत तो पोचू शकत नव्हता. एवढी म्हणजे बिकट अवस्था या रस्त्याची होती. परंतु ज्यावेळेस त्यांनी मुरुमीकरण केलं त्यावेळेस आता काही अडचण नाही, कारण की दूध वाहतूक आहे, इकडे जनावरे भरपूर आहेत, शेती असल्यामुळं वाहतूक, ऊसतोडी गाड्या भरपूर आहेत, त्याच्यामुळं काय अडचण नाही, आता एकदम सुरळीत झालेलं आहे.
रस्ता हे झाल्यामुळं आमचं ह्यात निम्मं आयुष्य गेलं. आता रस्ता खराब होता झाले, आता ही यासाठी चांगलं झालं रस्ता. जाण्यासाठी गाडी तर जाते आता, नाही गाडी जायचं म्हणलं अपघात होते आमची. इथं जायचं मोटरसायकल लावायचं, चालत जायचं यायचं, ते फार म्हणजे गरजे जास्त झाला आता ही.
आता जिल्हा परिषदेला एकतर त्यांना संधी मिळावी त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू आणि जर संधी मिळाली तर आम्ही सगळी लोकं त्यांच्या पाठीमागेच असणार आहे. कारण की येण्या जाण्याची सगळ्यात मोठी जवळजवळ या ठिकाणी आता प्रकाश कस्तुरे मालक म्हणून पूर्वी होते, राजन पाटलांचे कट्टर समर्थक होते ते, परंतु त्यांनाही अपयश आलं या रस्त्यासाठी, त्यांनी काही करू शकले नाही. परंतु चरणराज चवरे यांनी या लोकांसाठी थोडं पुढं येऊन त्यांची समस्या जाणून एकदम चांगला रस्ता करून दिला आम्हाला. कारण की आता या लोकांना कुठलीही समस्या राहिलेली नाही, त्याच्यासाठी आम्ही कंटिन्यू त्यांच्या मागे असणार आहे.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.